नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल एकदम साधी आणि सोपी तेवढीच चविष्ट आरोग्यदायी उपवासाची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला बर्फी बनवायची, त्यासाठी आपल्याला साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1.5 कप शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. खूप घाई करायची नाही, नाहीतर शेंगदाणे आतून कच्चे राहतील आणि वरून फक्त साल ही जळल्या जाईल, व्यवस्थित टेस्ट लागणार नाही. त्यासाठी मंद गॅसवर साल निघेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपले मंद गॅसवर शेंगदाणे खरपूस खमंग असे भाजलेले आहे आणि याची सालसुद्धा निघालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे एका ताटामध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा कप इथे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सुद्धा मंद गॅसवर आपल्याला सोनेरी रंगावर भाजायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही बर्फी बनवणार त्यावेळेस तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्या, म्हणजे तुमचीसुद्धा बर्फी ही छान टेस्टी होईल आणि एकदम परफेक्ट होईल. आता हे खोबरंसुद्धा आपण मंद गॅसवर सतत हलवत हलवत सोनेरी रंगावर भाजून घेऊ. आपलं खोबरंसुद्धा खमंग भाजून झालेलं आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप काजू आणि बदाम. त्यानंतर घालायचे अर्धा कप इथे मखाना. आता मखाना जर असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण त्यामुळे काय होतं, अतिशय पौष्टिक अशी ही आपली बर्फी तयार होते आणि आपल्या शरीरासाठी हे मखाणे खूप असे आरोग्यदायी आहे, गुणकारी आहे. आता हे सुद्धा डाग पडेपर्यंत आपण भाजून घेऊ. तर इथे काजू, बदाम, मखाना खमंग असं भाजलेलं आहे आणि मखाना बघा कसा एकदम कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण काय होतं, मखाना हा सादळलेला असतो, त्यामध्ये ओलसरपणा असतो, तो सगळा आपल्याला घालवायचा आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता इथे आपण शेंगदाणे भाजलेले ताटात काढून घेतलेले ते पूर्ण थंड झालेले आहे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बघा पटकन अशी कुरकुरीत ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस साल ही पटकन निघते. आता ही साल सगळी काढून टाकू आपण.
आणि तुम्हाला जर साली सकट जर आवडत असेल बर्फी करायला तर तुम्ही साल नाही काढली तरीही चालेल. तर इथे सगळ्या शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला चालू बंद चालू बंद करून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही. आता आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं जर तुम्ही जास्त वेळ जर चालू ठेवला मिक्सर तर याला तेल सुटू शकतं. आता हे बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काजू, बदाम, खोबरं, मखाना भाजलेलं हे सगळं आपल्याला पुन्हा बारीक करायचं आहे. याची पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, सेम पद्धतीने आपण बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आता जी आपण शेंगदाण्याची पावडर केली त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला बर्फी सेट करायची, त्यासाठी इथे मी ट्रे घेतलेला आहे. तुम्ही ताटसुद्धा घेऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तूप घालायचं आणि सगळ्या ट्रेला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आयत्या वेळेस आपली घाई होत नाही. बघा, सगळ्या बाजूने मी तूप इथे लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. ह्या बर्फीसाठी आपल्याला फक्त 1 चमचा तुपाचाच इथे वापर करायचा आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं वितळून घ्यायचं आहे. बघा, पटकन असं हे वितळलं जातं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. तर इथे मी 2 कप सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. हा कट करून घेतलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरीही चालेल. आणि गूळ घेताना तुमच्या आवडीचा तुम्ही गूळ घ्यायचा आहे. तुम्ही साधा दुकानातला घेतला तरी चालेल, कारण इथे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. नेहमी मी पदार्थ बनवताना सेंद्रिय गूळच वापरते, कारण तो चवीला छान असतो आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा पौष्टिक असतो. आता आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. यामध्ये गठुळे राहायला नको, अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर इथे गूळ पूर्ण वितळलेला आहे. ज्या काही गठुळे असतील, मोठे खडे असतील ते सगळे वितळलेले आहे. एकसारखा झालेलं आहे हे आपलं मिश्रण. आणि खूप घाई करायची नाही, कारण काय होतं, मंद गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच गूळ वितळला जातो. आता काय करायचं, आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं.
बघा, सगळं मिश्रण इथे मी पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला मिश्रण मिक्स करत जायचं आहे, हलवत जायचं आहे. तर बघा, घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस घट्ट गोळा होतो त्यावेळेस मिश्रण हे मिक्स करत असताना थोडंसं आपल्याला जड जातं. तुम्ही इथे बघू शकता, घट्ट छान असा गोळा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला हे मिश्रण ह्या ट्रेमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ जर पॅनमध्ये जर राहिलं तर गूळ कडक होईल आणि आपली जी बर्फी आहे तीसुद्धा कडक होईल. आता हे सगळं मिश्रण आपण एकसारखं असं पसरवून घेऊ. आता तुम्हाला किती जाड करायची, पातळ करायची बर्फी, त्यानुसार तुम्ही ताट घ्या किंवा ट्रे घ्या, तुम्हाला जे आवडत असेल त्यामध्ये तुम्ही सेट करायला ठेवायचे आहे. आता हे मिश्रण सगळं आपण प्लेन करून घेऊ. तर हे मिश्रण आपण ट्रेमध्ये घातल्यानंतर पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला किचन ओट्यावरच थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी ही आपली बर्फी सेट होईल. तर बघा, बर्फीचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. आधी ज्या कडा आहे त्या आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. आता किती तुम्हाला छोटी वडी करायची, कट करायची किंवा मोठी करायची त्यानुसार तुम्ही कट करायची आहे. आता आपण ही कट करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपण कट करायचं आहे. तर सगळ्या वड्या इथे कट करून घेतलेल्या आहे. आता आपण वडी काढून घेऊ किंवा बर्फी काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप छान अशी आपली ही बर्फी निघालेली आहे. आता आपण सगळी बर्फी इथे काढून घेऊ. करायला अतिशय सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. ही बर्फी तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय एरवीसुद्धा घरामध्ये कोणी आजारी असेल, रक्ताची कमतरता असेल शरीरामध्ये, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही बर्फी बनवू शकता. खूप अशी पौष्टिक आहे, आरोग्यदायी आहे. करायला खूप सोपी म्हणजे अगदी कमी साहित्यामध्ये आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे साहित्य असतंच. तुम्ही इथे बघू शकता, अगदी ज्या आजी आजोबांना दात नाही ते सुद्धा अगदी आरामात खातील एवढी ही छान मौसूद अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर करायला खूप सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या नवरात्रीच्या उपवासाला आरोग्यदायी अशी ही बर्फी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.